दिसणार होती. काय करायलीस रे?
पोहे करायले माय. नुसतं चहा, दुधाचा चहा केला.
पोहे करणार आहे, भाकरी केव्हा करणार आहे?
उता गेल.
बघा, गडबडच नव्ह.
चपाती.
सगळं करून द्यायचं आहे त्याला पाहिजे. गप बसून नुसतं हे करून आले.
आता
बाय बाय. असे तरी कसले पाहुणे आहेत तर सारखं सुरूच वरडाय चालू. पद्धत असते त्याला काय अरडायची? आमचा चहा होता गेला तुमच्यामुळे, माहिती का?
तिचा चहा गेला हिशाचा, तिला देऊ नको चहा.
आणि चहा मागती चहा चहा म्हणून.
ती सारखी वरडायच लागली.
तुला चहाच नाही प्यायचं का? तुला चहा, चहा प्यायचंय का?
ते चहा म्हणले बरोबर चहा टाकला आणि ह्यांचं सुमटच माझा काय करली सण फलन.
अगं विचारायचं बी नाही का?
इचरा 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 मागली.
दोस्त काही
ते तिकडं मोबाईल ते
आता कायच करा हिच्या मोबाईलचं.
ए पाय एक पा खाली खाय की. हे पुडा आणलाय बघ.
नाही येड तिला.
ते आण पुढं आपल्याला खायला.
पाहुण्यासाठी पुडा आणलाय होतो.
तसला नाही खायचं येड आम्हाला.
त्याला फक्त एकच येड आहे, मोमाई.
आम्हाला पैसे आणि मोबाईल.
आणि मोबाईल.
माय तर म्हणली माय माया माया लेकराला काही कसली गरज नाही.
अगं नव्हती की माझ्या पैशाचं नव्हती तुला सवय.
ते सोन्यामुळे झालंय ते.
पकड दिसते का तुम्हाला तिथं?
दोन तीन नोटा फाडून टाकल्या की ना.
सोन्याने पैसे मागितले.
माझ्याजवळ आहे, वाटी द्या.
ते उठतोय का नाही?
चार पाच भाजी.
हा?
संगम अय पोरा. अरे उठ ना.
नाही.
चार पाच नोटा फाडते एका दिवशी, तर संध्याकाळी मागितले पैसे.
8 आणि 9 वाजेपर्यंत झोपला कसं व्हायचं?
पाच आंबे पाच तुकडे केले त्या नोटाचे.
आणि पाच नोटा करून मग तिला पाचही तुकडे दुकानावर घेऊन द्यायला लावायचे. एक एक तुकडा म्हणजे ते दुकानदार जोडीन आणि पुन्हा हिला देईन. काय गं बाय?
नाही दे रे बाबा चहा. तिचा कलमा बंद झाला मग तू कलमा कराय बसलीस. तिला गपच केलं एका राट्यातच.
तुमचा चहा उठून गेला म्हणून आम्ही गबसलो.
तिला कसं हसू येत आहे.
हसू दे. म्हणजे मला बोलायला सगळ्यालाच हसू येतं हे का नाही ग? होय, मला बोलायला सगळ्याच हसू येतंय.
कशी बघायली बघ ना.
काका.
लय गोड.
गेला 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 डबल.
आता तर लईच गेला बाबा.
गोड झालाय गोड.
गोड झालाय लय.
आता
जेवढा होता गेला तेवढा
होतोय आता.
आता साखरच आणावं लागते डबल. आव.
आता सपक सगळं दूध होता घालवलं.
आता साखर डबल आणावं लागते.
आता टाकलं पाणी.
माझ्या खाली चालू माहिती चहा.
हे ह्याला पुस.
आणू आणू, पहिला तुझ्या हिशाचा चहा गेलता, पण आता माझ्या हिशाचा पण गेला.
आता लय अवघड झालं.
आता लय अवघड झालं बाई.
दोघीला नाही चहा तुम्हाला.
आ?
आता तुम्हाला दोघीला चहा नाही.
काय म्हणे आणू मावशी चहा बनवायली या.
नाही बघा ना, ते बघू बघूच तर जात आहे चहा होता, काय करावं?
आता तुम्ही गॅस वाढीत तर इकडे बघा.
मोठ्या गॅसवर
मग ते उतू जाईल नाही तर काय होईल?
गॅस बारीक त्याचं सारखं चालूच आहे मोठा गॅस.
कमी करायचं.
उत जाईल नाही तर काय होईल?
गोला गोला आता कसं असतंय.
संगम, अय पोरा, उठभर साखर आणि सगळा चहा उतू घालीला, इतकी कब्बर साखर होती ती.
नाही, गोड झाला होता.
कशाचा गोड झाला होता?
पळा.
दिदे जाय बरं आका कोण वाटे साखर.
म्हणलं वाढवा तर मी संगमला हा का आवाज मारला आणि म्हणलं आता गोड झालाय चहा, थोडासा वाढवा म्हणजे सगळ्याचा भागला.
ती दिदी चालली दुकानाला, पळ.
काय चल हाय ते चहा उतार गेला गेला सगळा संपून.
दिदी चालली दुकानाला. ती दिदी चालली दुकानाला.
बरं, मला चहा दे आधी जाऊ तिकडं.
अजून डबल एकदा बघू द्या गोड आहे का आता, म्हणजे साखर टाकाय नाही तर.
म्हणजे जातोय अजून होता. आई कमी कर.
नाही, आता नाही, कमी केलाय मी.
हो. हं, चिया चिया. वर्गात आपल्या त्या ह्याच्यात गेलं की मॅडमला चहा मागायचं गेलं की पहिला.
तरी पण गोड आहे.
बरं, दे मग, टाक टाक आता उतू
सरळ घालायला लागलाय चहा.
पाणी टाकायला, पाणी टाका वाटायला त्यात.
जायच्या आधी टाक. तुम्हाला दोघीच्या हिशाचा घालीला, आमच्या हिशाचा घालीची, टाक ह्याच्यात पटकन.
आला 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 होता.
उकळल्याशिवाय नाही चहा गोड लागत ग.
अगं मेन कापड ठेवलंस.
काय करते?
अरे तू सांडीची नाही, राहू दे, चिटकलेलं काढाई.
अरे तुम्ही लागले येड्यासारखा
काय नाही होत.
काय त्या चहाची फजिती आहे.
वडायला.
काय त्याची फजिती.
गॅस बंद करा किती हो.
कशाला? कोणाला प्यायचा ही चहा? मला तुम्हाला टाका.
नग, तुझ्या हिशाचा आहे तू, घे. गिलास देऊ का?
अहो घ्या.
तुझ्या हिशाचा आहे.
हे पुन्हा जळालं का नाही वाटोळ करते लेकरं.
पुसकी त्याला इकडं ओतलं की लगेच ठेवलंय बघा.
गरम पोळं ना तिला.
पुन्हा त्याच्यावर राहिलेलं सगळं करपून जाते ते. व बाहेर काढ.
ती दिदी चालली ना दुकानाला, जाय उठ.
चल.
दिदे जाय.
ना ग.
बोलतात ते. तिला मायापाशी ठेव.
ती दिदी चालली ना.
नाही जाय. टाकली की ती पुन्हा शाळेचं नावच घेणार नाही.
मॅडम आहे तिथं मॅडम.
पण ती काय चाळा जा थोडी जाणार आहे.
त्या बघ कशी बघते तुमच्याकडे.
चाळा थोडी जाणार आहे ती.
कशी बघती बघ ना पण दाजीकडं.
आता काय म्हणते?
कळी तिला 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 हाणल्यावर होय.
मी कुठं? हां.
तिनं मला घरी येऊन शाळात नेलं पाहिजे त्याने हाणलंय म्हणून.
हां.
हा, तशीच करते. बाहेर कोणी हाणलं की लगेच घरातून बाहेर आणते वडीत
हां.
ते नारायण नाही कावे.
त्याने हाणलंय म्हणून.
हा.
ते हे नसले का नाही त्यांना गप बसल आणि भीन त्यांना, आणि हे जवळ असावा त्यांना अशी बोट करणार आ. अशी करतीय. दबा दपा दपा म्हणते. नाही.
नाही नाही नाही.
हे दे ना नाही.
सगळं संघ मला 15 हाता लावले नाहीत बघा. मला तुमचं लय सोंगाचं काम आहे.
इकडे घे वनिता, सरक रे पुढं दिबर दे सगळ्याला तितका बास मनानं बंद केला तर बरं आहे.
गबासा म्हणलं की तुम्ही हेच करीत नाही, चिमटच लावतात. बरं.
काय रे?
हा, धरा.
बाबा रे.
इथं बसा खाली.
वाट्या घेतल्या तिथं बाई तिथल्या.
मांडी घालून बस.
पप्पा वाट्या आहेत का बघा त्या.
वाट्या आहेत पण बारकुल्या आहेत.
मांडी घालून.
बारकुल्या वाट्या आहेत.
ए, माया मांडीवर नसतंय ना त्या प्यायला.
झालं बघा आता झोप झाली आहे, आता मोबाईल मध्ये गुंतून बसणार पोरगा, पटकन नाही काय करणार.
हा. ए तोंड रे.
मग इथं खाली बस.
चल मग.
येतो ना मग, खाली बस. माझ्या अंगावर बसून काय मला पोळाय.
बघू ना काय दाजी काहीच नाही.
काहीच नाही, टाक.
अरे
लयच मसाला केला, कांदे मिरच्यान.
तुमच्या मसाला बघून बघून तुमचा जीवाला पाणी फुटायला काय की, त्याच्यामुळे गडबडीनं उरक उरक. आणि ते झाल्याशिवाय तरी कसं खायला भेटत?
कोणाच चहा प्यायली?
हं?
मी आता हे ड्रामात बुडवून आणतो.
तुला चहा? मम्मी चहा पित नाही.
आव.
तिथं बारकुशी वाटी होती, मालक ती वाटी घ्या. ते वाटी 15 बार त्यांना सांगितली, पण ते वाटी नाहीत घेत, दुसरे डबे डुबे याच्यात
धर तुला.
अरे ती वाटी देत कशी, कशाला मागायलीस?
कशाला पाहिजे? कशाला पाहिजे?
या प्यायला.
मी आता हे ड्रामात बुडवून आणतो, गार होईन जरा पटकन खायला.
तुला प्यायची? बाबा सोडून देतो ना धर्मात.
फुल भरावा डबा ड्रामा म्हणून.
हा.
थांब ना, थांब ना, इथंच बस. माय देते तुला दम काढ. ए धर रे हिला दे. इथं बस मांडी घालून. ए माया मांडीवर नका, मला पोळ आण. इथं माय बसू जा.
औषध देऊ का औषध?
इथं खाली बसून खा ना.
तोंड धुतलंस? मी चहा पित नाही. तू बी नाहीस प्यायची? हे धर ग, बस खाली.
बस इथं.
ना
खा.
ना नाही धर हे.
आणि असं खायचं.
आता प्यायचा. आधी कशाला मागितला चहा तो?
करायला देतोय. त्या बघ, हे असं जोडवायचं. हे बघ, खाली बस.
मी बी खायले ते बी. तू बी नाही, मी बी खायले.
तुला कोणी हात लाव म्हणलं का त्याच्यात?
तोंड बघ ना, तोंड बघ ना.
हे घे माय, तुझ्या हाताने घे. हा धर, तुझ्या हाताने घे. चल ते दे तिला.
बोलताना दिग बाई तिथं तरी
घे, आपल्या जायचंय लवकर.
अरे म्हणे इथं काहीच नाही ना, उलताना मार कुठं काय मार दे मागे असं असतंय बघ.
आहे की माझं ह्या भांड्यात आहे उलटाना.
माणसानं पाण्यापाशी बसून आहे ना, भांड्यापाशी बसून कसं घेऊन गेला
प्लेट बी द्या की मोठी.
तिकडून घे ना, हे टपरे होत्या प्लेट देईन काय देईन, माणूस इथं खायला हे केलंय उगाच आपल्या माणसाला ताण आहे.
बरं प्लेट द्या.
पुन्हा म्हणायचं मग वजन 10 किलो वाढलं 15 किलो
प्लेट प्लेट प्लेट.
हा प्लेट प्लेट कढाई नाही.
वाढलं.
एका जागेवर महाग ती बसून म्हणून खाल्लं वाढायला दाजी.
काय आहे बघ ना, जरा जरा हे होत नाही म्हणून
हा.
पाहुण्या रावळ्या देखत नाही इज्जत घालायला लागलात मालक तुम्ही, आहे का नाही?
4 किलो वाढलं. काय इज्जत घालवायला खरं आहे का नाही? पाहुण्या रावळ्या देखत,
अहो तुमच्या जीवावर तर एवढ्या उड्या मारते मी.
पाहुण्या रावळ्या देखत मला ताण आली.
त्यांना बी कळायला पाहिजे ना कशी माया करतात म्हणून. ते पाहुणा बी बहिणीच्या हाताखाली काम करीन ना.
अरे बसून उठून हा मांड्या गेला ना वळून म्हणून माया करणारी बघ ना,
हे कोणाचं आहे हे? ते पाहुणा बी तसंच करीन बहिणीला माया हातवल्यावर तिथं गेल्यावर.
भले खराब होईन वजन कमी होईल. आता तुझं तर व्हाय ना, मला बसून बसून मोहच वजन कमी करायचे बघा ना.
मटणाची लय तलप आली बघा, लय दिवस झाले. उद्या त्याला रविवार आहे,
काय
बरं आज सांगून ठेवायला मला जणू माहीत नाही उद्या रविवार आहे.
तुमच्या ध्यानात येत नाही मटण खायचं.
खाऊ द्या जीव आहे तवर.
माझं रविवार आल्यावर ध्यानात येतं तू आज.
हे 2 किलो आहेत पोहे का किती गई?
किलो 1-1.5 किलो.
इथं खाली बस ना बा. खाली बसून खाता येईल.
खाली सगळे.
तिथं बस ना.
नादाने नाद.
पाव किलो कोणाला द्यावा?
पाव किलो असले तर कोणाला द्यायचं कोणाला नाही. उशीर केले की हात कोणी कोणी नाही कोणी त्याच्यावर येत असते. लय मोठी केली की खा कोणीच नाही.
ए अरे चहा कोणा तुझा डब्यात?
ते ह्याला.
दादा दादा चापी.
काय रे हे?
झालं संपलं.
बघू.
कोरडा बंद दिदे मग तिला मागाच उचल म्हणले बरं का मी.
उचला रे हे. माशा गोंगायला दिदे उचल रे.
मी अलीकडे सारलं.
तर नाही उघडत बंद आहे.
मला कोणी चावीच नाही तिकडे
ते शेवट आपल्या खायच्या आधी.
सगळे
वाटत चहा घेतलं ना.
लॉक नाही ना बाळा उघडत.
तुला सांगितलं
म्हणलं 10,000 बरा म्हणते ते खाऱ्याचा पुडा आणू नका तुमच्या तोंडावर इस्तू ठेवा.
चहा प्यायला
म्हणजे मन काय गेल्याशिवाय राहत नाही. मी मेले म्हणजे मग त्यांनी बिस्किटचा खायचा पुडा आणू नका रे बायको माई मेली.
अरे बाबा तुझ्यासाठी आम्ही मराव का?
तुला कळत नाही का रे?
अरे मग तुला कळत नाही का? तू स्वतः पेतीच
मी मेल्यावर तुम्ही हे करता
तू खाऊ नको ना.
बघ ना,
खाऊ नका म्हणजे लोक उघडा नाही.
तिचा स्वतःचा मनावर ताबा नाही आणि दुसऱ्याला बंद पाडाय बंद.
स्वतःच खातीस ना आम्हाला खवळती.
माणसाच्या मनावर ताबा पाहिजे.
बाहेर वाजा चहा केल्या तू.
त्याच्याकडे फेकून लॉक.
मी तरी मनावर ताबा ठेवतो, अजिबात चहाच करायचं नाही कसला.
चहा नाही बंद करायचा. बरं मी हा कमून.
मी इकडे लॉक उघडून देते बाय.
बघितलं कोणाचं ताबा.
खाली टाकायला ते
जरा इथं बस.
कसला चहा करायचा नाही.
लय झाले ते
दिदे दिदे तुला द्यायचं का?
स्वतःचा जीव ताब्यात नाही नको दुसऱ्याला नाव ठेवायचं.
कमी करा ना.
खाल्ले बरं नाही तर अजून जास्त वाढवेन.
अरे पोरगी हो इकडे.
अलीकडे चुलीच्या बा.
लय झालं तुला घे.
नाही
नाही खावा वाटत थोडं खावा.
मोबाईल बघायची.
आवा पोहे तुम्ही खाल्ले तर म्हणता काय वहिनीच्या हाताचे पोहे येतं. हमेशा द्या मला करून. नादच करायचं नाही आपल्या पोह्याचा माहिती का?
लॉक उघड.
मला तर मिरची एक बी आली नाही.
मिरच्या टाकल्याच नाही तर येईनच कुठून एक बी.
मला आल्या का लय मोठ्या त्या टाक बरं पाडून.
तुमच्या द्या भावाला उचल्या.
उघडायली होती ना मी.
ए बाळा चल पोहे खाय.
औषध द्या तिला औषध.
साधले नाही तेवढं बोलण्या बोलण्या.
नाही चालले.
साधले नाही कसे झाले तर
नाही चालेल. काय मेळच कळना.
काय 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 कमी पडलंय ते मला सांग. मिरची टाकली, तीळ टाकलंय,
मी सांगते.
हा
शेंगदाणे टाकले, जिरे टाकली.
सांगा दिदे.
हिरवे लागायले.
दीदी सांग.
हिरवे लागायले.
दीदीने खाल्लेच नाही तर
काहीतरी करपल्यावर लागाय.
होय, हिरवे कुठे पांढरे होते.
करपलेत करपलेत करपलेत. मग मला सांगितलेत करपलेत म्हणून.
हिरवे लागायले तो.
नाही करपलेत.
अगं लॉक नाही ना. हिरवे नाही शेंगदाणे तरी करपलेत.
बंद पडलं सगळं.
पुन्हा शेंगदाणे करपला.
हम्म.
मी लॉक नाही म्हणलं म्हणून मिरची वाजून गेली बाई तिकडे बापाकडे.
अशी करून
इकडे मी उघडून देते.
जाऊ.
नको नको.
अरे लोक नाही ना उघडत बाळ.
इकडे बाय उघडून देते.
द्या ते दे, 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 बस.
त्याच्यात चार्जिंग नाही.
त्या दीदीचा घे मोबाईल पण. नाही मामा चार्जिंग नाही.
दीदीचा
दीदीचा घे ना.
ए आणू पोहे खाय ना तुला लोक मी उघडून देते.
शेंगदाणे कशात होते ग? वेगळे लागायले. निरम्यासारखे लागायले तर.
निर्माच्या ह्याच्यातच होते मी.
हे का नाही?
खा निरमा.
बरं आहे.
खा निरमा.
म्हणूनच त्यांनी दिलं तुम्हाला.
निरमा टाकून केले पोहे पाहुण्याला.
हम्म.
होय
तसंच झालंय आता, आम्ही तसंच करतो
जरा.
सुनील,
मी काढून दिले शेंगदाणे बाजूला.
येडे आता.
निरमा टाकून पाहुण्याला पोहे केले.
पण खरं सांगायचं म्हणलं का नाही, पोह्यात नव्हतेच, हे शेंगदाण्यात नव्हतेच निरमा.
म्हणते चव कशी लागायली तशीच लागायली.
पोहे होते शिल्लक राहिलेले, तीच निरम्यामध्ये इकडून तिकडे इकडून तिकडे कुठे ते टाकले बस.
हा.
पाहुण्याच्या हाताने धुवून निघले पाहिजे घरी गेले की.
केस केस आला पाहिजे सगळा बाहेर. अरे डोकं उघडत नाही ना.
सुनील उडू द्या ना, उडू द्या.
भुगा टाक.
द्या ना बाबा तिला उघडून, टोच उठलं सकाळपासून.
सुचापच पाडाय. सुचापच पाडाय.
बा खरं निरमा खाल्ल्यावर
ऐ तुला दुसऱ्याचा मोबाईल द्या कोणाचा तरी.
ते उघडलं घे.
हा आहे का पोहे सुद्धा नाही त्याच्या खाली जाईना आवाजानं.
वस्तू मी घेताना बाजारातून वेगळं वेगळं आणते. इथं आलं की पोरगी निरमा फिरमा चट एखादच भरते आणि ठेवते गुंतून मधामध्ये.
पाडला तर.
ठेवलं तर निर्म्याचं एकच बांधायचं एका
नीट धर बघ, पाडू नको.
बाजूला ठेवायचं होतं का नाही, मग सगळं एखादच भरते या.
कॅरी बॅग मध्ये.
काय मी भरले काय?
बाजारातून भरलं नाही
सरक बाजूला.
2 दिवस झाले मी घरात गेले का?
निर्म्याचं एककडच बांधायचं कॅरी बॅग मध्ये.
तिथून तसंच करून आणतात.
शेंगदाणे खाल्ल्यावर कसं वाटतंय
हा.
इथंच काही बी करतात, कशात
पोहे खाल्ल्यावर नाही
नाही पोहे
नाही
बी काही टाकतात.
खाल्लं.
नाही, इथं नाही.
मला
मला त्या माळ्याच्या ह्याच्यात निर्म्याचं उघडं दिसलं की ह्याच्यावर जाळच असतोय माझ्या.
शेंगदाणे कमी.
आम्ही बी जाळ काढावा काय केलं, आमचा धुरच निघाला.
बस.
त्या वहिनी म्हणत्या काय जर येतं सांगत येतं.
पप्पा पप्पा
नाही तुमचा जाळ निघत, आम्ही धूर काढावा काय केलं.
लिंबू द्या ना.
धर सुनील, कांदा. हा
आहे ना.
ए बंद कर दे आसमान.
ती बघ ती.
बघा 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 बघा.